हाय का? हाय का सांगा? दिवाळीला चिवडा केला, एवढं केलं, ती सगळं दाबलं केलं, ती सगळं पाडलं, कळ्या पाडल्या, तळलं, बनीला द्यायचा आहे, मावशीला द्यायचा आहे, ह्यांना फराळ म्हणून देऊ नका, ह्यांची अपेक्षाच नाही. दिवाळी झाल्यावर चकणा म्हणून तर थोडा द्या, तेवढा तर ठेवा. लय अपेक्षा आहे का हो आपली? पहिल्या पाण्याला मिळावा आहे का अपेक्षा? दुसऱ्या पाण्याला तुम्ही द्या, तुमच्या मेहुणीला सगळ्याला आम्ही देऊन येतो, पण सगळं झाल्यावर सगळ्याच मिक्स केलेलं तर एवढं द्या पदरात. कुठं तर आम्हाला जाऊन गारवाने बसायचं असतं. अरे किती पटतंय तुम्हाला, सणावाराच तर लागा कंट्रोल करा बाबा. ती गावात वरीसभर सांगताय 20 पोती भुईमुग झाला, अरे बायकोनं 19 खाल्ला दुपार. आणि पुन्हा बायको म्हणते, हे म्हणतो कुठे गेली पोती, मग चार पाल पडदा. परवा एका कार्यक्रमात एक जण म्हणला, असं प्रास्ताविकातच म्हणला, आम्ही तर खरं म्हणजे गौतमी पाटीललाच आणणार होतो, पण तेवढं बजेट नाही. लय वाईट.